पुण्यातील दौंड तालुक्यात एक अतिशय धक्कादायक घटना घडली. सायंकाळच्या सुमारास खामगाव गावातील घडामोडी चौकातून अचानक मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. लोक घराबाहेर पडले, अख्खं गाव गोळा झालं. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बहिणीच्या पतीनेच भावाची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली. सूरज राहुल भुजबळ असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव असून सूरज ह्याचे घडामोडी चौकामध्ये कपड्याचे दुकान आहे. नेहमीप्रमाणेच दुकानामध्ये सूरज बसलेला होता. त्यावेळी सूरजने बहिणींना घरी का आणले म्हणून चिडलेल्या दाजीने अमोल बहिरट याने त्याचा खून केला. वर्दळीच्या चौकात असलेल्या दुकानात घुसून आरोपीने सूरजवर कोयत्याने 15 ते 16 वार केले. त्याने मानेसह पायावर व पोटावर वार केले. या हल्ल्यात सूरजची मान कापली गेली व तो जागीच गतप्राण झाला. हत्येचा संपूर्ण थरार परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून अवघ्या काही मिनिटांमध्ये हजारोंच्या संख्येने ग्रामस्थ चौकामध्ये जमा झालेले. यवत पोलिसांना ही माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी सूरजच्या आईने मारेकऱ्यांना हजर करा तरच मृतदेहाला हात लावा अशी भूमिका घेतली. काही वेळानंतर जमावाला पांगून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणाखाली आणली.